राज्य किंवा देशातील राजकीय नेत्यांच्या वाढदिवसानिमित्त cricket tournament चं आयोजन होणं ही एक सामान्य बाब बनली आहे. असाच एक cricket tournament नुकतंच ठाण्यातील तुकाराम मैदानावर आयोजित करण्यात आली होती, ज्यामध्ये शेकडो खेळाडूंनी सहभाग घेतला. ठाण्यातील कोपरी परिसरातील तुकाराम मैदानावर खासदार श्रीकांत शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त युवासेना चषक 2025 cricket tournament चं आयोजन शिवसेनेच्या वतीने करण्यात आलं होतं. सकाळपासूनच या टुर्नामेंटसाठी मैदानावर खेळाडू आणि प्रेक्षकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. तुकाराम मैदानावर दोन संघामध्ये किरकोळ कारणावरून तुफान हाणामारी झाली. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार पंचाचा निर्णय चुकीचा असल्याचा आरोप करून खेळाडूंनी बॅट आणि स्टॅम्पसह एकमेकांना मारहाण केली. यामुळे मैदानावर तणावाचं वातावरण निर्माण झालं. आयोजकांनी या वादाला त्वरित हस्तक्षेप केला आणि खेळाडूंना शांत राहण्याची विनंती केली. आयोजक सिद्धेश अभंगे यांच्याशी आमचे प्रतिनिधी डॉक्टर अभिलाष डावरे यांनी संपर्क साधला असता त्यांनी स्पष्ट केले की पंचांचा निर्णय चुकत होता आणि कॅमेऱ्यात पाहणी केल्यावर तो निर्णय चुकीचा ठरला. तथापि हारलेल्या टीमने जल्लोष केला आणि यामुळे दुसऱ्या टीममध्ये राग निर्माण झाला, असं त्यांनी सांगितले. सिद्धेश अभंगे यांनी या प्रकरणी कुठल्याही खेळाडूला इजा झाली नसल्याचं स्पष्ट केलं आणि नंतर सर्व गोष्टी शांत झाल्यात असं सांगितलं. या प्रकरणी दोन्ही संघांविरुद्ध ठाण्यातील कोपरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केलाय आणि यातील दोषींवर योग्य ती कारवाई केली जाणार असल्याचं सांगितलं आहे.
कोपरी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये संत तुकाराम मैदान आहे, त्या ठिकाणी क्रिकेटचे सामने आयोजित केले होते. त्या क्रिकेटच्या सामन्यामध्ये मॅच चालू असताना पंचाच्या एका निर्णयावरती आक्षेप घेण्यात आला आणि तो आक्षेप त्यांची जी व्हिडिओ रेकॉर्डिंग होती त्या व्हिडिओ रेकॉर्डिंगमध्ये जेव्हा पाहण्यात आला तर तो निर्णय पंचाचा चुकीचा होता आणि त्याच्यानंतर दोन जे टीम होत्या त्या टीममध्ये अटीतटीचा सामना झाला आणि ज्या टीमला अपेक्षा होती की आपण जिंकू त्या ठिकाणी वेगळी टीम जिंकली आणि जिंकल्यानंतर त्यांनी आणि त्यांच्या समर्थकांनी जो काही जल्लोष जिंकण्याचा केला त्या जल्लोषामधून समोरची टीम थोडीशी दुखावल्या गेली, त्यांचे समर्थक थोडी दुखावल्या गेले आणि त्याच्यामध्ये थोडीशी बाचाबाची झाली आणि त्याच्यामधून तो वाद उद्भवायला लागला आणि त्याच्यामधून त्यांच्यामध्ये तो वाद झाला. प्रकारामध्ये जवळपास आतापर्यंत 5 लोक अटक आहे. क्रॉस राईटचा गुन्हा दाखल झालेला आहे. फिर्यादीने जी जी फिर्याद दिली त्यांच्या फिर्यादीप्रमाणे फिर्यादी घेऊन गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे आणि सध्या त्याचा तपास चालू आहे. काही लोकांची पार्श्वभूमी गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे. कालच्या गुन्ह्यामध्ये जे अटक झाले त्यातली जवळपास 3 लोकांची गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे असं आमच्या रेकॉर्डला आहे सध्या.